तर नमस्कार मित्रांनो, मी सुखद, तुम्ही कोकण कसे का आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज आपण आलेले चहा पण आलेले आपला पंकज तेरेकाची चहा पण आहे. तर व्हिडिओ लास्ट पण बघा, काय धमाल मस्ती आणि तुम्हाला या चहा पाण्याची काय परंपरा आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. चला, व्हिडिओ लास्टपर्यंत मित्रांनो बघत राहा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
संतोष मांडवकर यांची कन्या कुमारी ममता आणि सुरेश सखाराम तेरेकर यांचा सुपुत्र कुमार पंकज यांचा आज चहा पाण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला आहे. कुणबी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे दोन्ही गावांचं एकत्र येऊन आज या दोघांच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित दाखवली, त्याबद्दल दोन्ही कुटुंबाच्या वतीने तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. त्याचबरोबर आज कुणबी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे या दोघांचं पहिलं पाऊल असेल आणि दोन्ही गावाच्या वतीने आज यांची पसंतीचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी मुलीला आणि मुलांना ज्या दोन्ही रीतिरिवाजाप्रमाणे जे काय आपण विचारतो, म्हणजे की त्यांचं जे दोघांचं मनमिलन जे आज होणार आहे आणि आजपासून पुढील कार्यक्रम त्या दोघांनी एकत्रित राहणं अतिशय गरजेचं असतं आणि रीतिरिवाजाप्रमाणे जे काय आपण विचारतो ते आज आपल्याला ह्या दोघांनाही दोन्ही गावांच्या वतीने आपल्याला विचारायचं आहे आणि पुढील कार्यक्रमाला आपल्याला सुरुवात करायची. धन्यवाद. ममता, पंकज उभा राहा. मुलगा पसंत आहे? आहे? मी विचार चालेल ना? पंकज, ममता तुला पसंत आहे? तुझं शिक्षण?
ग्रॅज्युएशन, 15वी ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं.
तुझं नाव पूर्ण तू सांगू शकशील?
ममता संतोष मांडवकर.
तुझं शिक्षण? 12वी. तुझं पूर्ण नाव? त्याचं सांगतो.
Family details. Family details.
काय?
आणि त्या ठिकाणी मोठे साखरेकर कातलवाडी आणि संतोष मांडवकर यांची कन्या कुमारी ममता आणि सुरेश सखाराम तेरेकर यांचा सुपुत्र कुमार पंकज यांचा आज चहा पाण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला आहे. कुणबी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे दोन्ही गावांचं एकत्र येऊन आज या दोघांच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित दाखवली, त्याबद्दल दोन्ही कुटुंबाच्या वतीने तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. त्याचबरोबर आज कुणबी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे या दोघांचं पहिलं पाऊल असेल आणि दोन्ही गावाच्या वतीने आज यांची पसंतीचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी मुलीला आणि मुलांना ज्या दोन्ही रीतिरिवाजाप्रमाणे जे काय आपण विचारतो, म्हणजे की त्यांचं जे दोघांचं मनमिलन जे आज होणार आहे आणि आजपासून पुढील कार्यक्रम त्या दोघांनी एकत्रित राहणं अतिशय गरजेचं असतं. आणि रीतिरिवाजाप्रमाणे जे काय आपण विचारतो ते आज आपल्याला ह्या दोघांनाही दोन्ही गावांच्या वतीने आपल्याला विचारायचं आहे आणि पुढील कार्यक्रमाला आपल्याला सुरुवात करायची. धन्यवाद. ममता, पंकज उभा राहा. मुलगा पसंत आहे? आहे? मी विचार चालेल ना? पंकज, ममता तुला पसंत आहे? तुझं शिक्षण?
ग्रॅज्युएशन, 15वी ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं.
तुझं नाव पूर्ण तू सांगू शकशील?
ममता संतोष मांडवकर.
तुझं शिक्षण 12वी. तुझं पूर्ण नाव? त्याचं नाव. आज व्हॉट्सअपचा वगैरे आणि फेसबुकचा किंवा इंस्टाग्रामचा जमाना आहे.
आज तुमचं जे लग्न होणार आहे किंवा जे जुळलंय तुमचं, तुझा ममता, तुझा पंकजच्या व्यतिरिक्त कोणाबरोबर तुझा अफेअर आहे का? नाही ना? पंकज, ममताच्या व्यतिरिक्त तुझं दुसऱ्या कुठल्या मुलीबरोबर अफेअर आहे का? हे काय विचारतोय की आजच्या घडीला हा योग झालेला आहे, लग्नाच्या पाठावरनी मुली किंवा मुलगा पळून जातात आहे आणि त्याचा त्रास आई वडिलांना, दोन्ही मुलांच्या आई वडिलांना होतोय, पुन्हा दोन्ही गावाला होतोय. म्हणजे तो होऊ नये म्हणून मी आज तुम्हाला हे दोघांनाही प्रश्न विचारतो. म्हणजे तुमचा आता कुठे नाही आणि ह्याच्या पुढेही पाहिजे नाही, बरोबर आहे? अजून काय तुम्हाला विचारायचं?
तुला काय विचारायचं असेल तर विचारू शकतो.
तुम्हाला दोघांना जर काही एकमेकांना विचारायचं असेल तरी विचारू शकता.
सर्व दोन्ही गावाच्या सामने पंकज तुलाही विचारू शकतो. म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे नंतर. त्याचे मामले जरी बोलले तर आपण दोन गावं, साखरे गाव आणि
कारण कसं असतं माहितीये, मुलगीचे पसंत झाल्याच्या नंतर किंवा मुलग्याची पसंती झाल्याच्या नंतर ती मला मुलगी पसंत नव्हती, तर तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या दबावामुळे किंवा दबावामध्ये आहात का, की दबावामुळेच मी मुलाशी लग्न करते, असा काय तुझा प्रश्न आहे?
नाही.
तुझ्या आई वडिलांच्या दबावामुळे तू त्या मुलीशी लग्न करतोस असा काय आहे का? तर दोघांच्या सहमतीने आज लग्न होतंय किंवा आज ते जुळवणे आपण करतोय,
हो. हो.
ठीक आहे. तर अजून काय विचारायचं आहे?
बाकी त्यांची कशी पुढच्या कसं पद्धतीने लग्न होतं, कसं काय त्यांची.
हे होऊ दे, चहा पाणी झाल्याच्या
चहा पाणी झाल्यानंतरच बाकीचे आपण विषय बोलू.
चहा पाणी झाल्याच्या नंतर आपण बाकीच्या नंतर
चहा पाणी झाल्याच्या नंतर बोलू.
पहिले प्रश्न सोडून नंतर.
प्रश्न विचारू.
आला फोटो.
माझ्याकडे मागत राहील. ए, इकडे बघ. फोटो काढ, फोटो. पसंतीचा कार्यक्रम आहे. चहा पी, चहा प्यायला लागेल. मग दूध आहे का बघ, मग दूध प्यायला लागेल.
मान केला. असू द्या, असू द्या.
दूध द्यायला लागेल, दूध लागेल का मग?
अगोदर आहे की नाही आम्हाला सांगायचं.
चला, हे भरली का चहा भरली?
आता टाळ्या वाजवा रे
इकडे बघ ममता, इकडे बघ.
जेवणाली.
हा, चल बाळा, चहा दे, चहा दे.
इकडे बघ ममता.
हे काढलं का रे?
द्यायचे
फोटो काढत होता.
जा जा जा.
लग्नाचं पुढे कसं काय ते तुम्ही
सांगा
लग्न म्हणजे आम्ही मे महिन्यात करतो,
लग्नाचा कार्यक्रम आहे तो एक साधारण मेच्या दरम्यान.
मेच्या दरम्यान ठेवलं.
प्लॅन आहे
म्हणजे मे महिन्यापर्यंत लग्नाचा कार्यक्रम
मेच्या मिडलमध्ये येत असतो ना.
हो.
मध्ये
आणि दिवाळीला साखरपुडा.
साखरपुडा आहे.
दिवाळीला साखरपुडा.
तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
हा.
तुमचं काय मत आहे? तुम्हाला हे चालणार आहे की तुमचं काय असं मत आहे बाई?
पहिला म्हणजे काय बोलतात, गावी आहे की मुंबईला?
होय.
हा पहिला. मुंबईला.
मुंबई आहे.
बघा कसं आहे माहिती आहे, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे लग्न मुंबईला घेताय, बरोबर आहे.
हो.
आता ते मुंबईला तुम्ही हॉलमध्ये करणार की वैदिक पद्धतीने करणार की कोर्टात करणार, हा शेवटी तुमचा मालको मालकीचा विषय आहे, बरोबर आहे.
बरोबर. हो हो.
हा एक विषय राहिला. राहिला दुसरा विषय दागदागिन्याचा असतो.
हम्म.
आता काय तुम्ही बोलत नाही म्हणून आता आम्हाला बोलावं लागतं, बरोबर आहे.
नाही नाही, हा बरोबर.
कारण दागदागिने जे असतात हे आपले तीन रीतिरिवाजाप्रमाणे तीन ठरलेले असतात, मणिमंगळसूत्र, कानातले आणि अंगठी, बरोबर आहे.
बरोबर. हो. बरोबर.
आता हे तुम्हाला किती तोळ्याचं पाहिजे असं काही अपेक्षा आहे का?
नाही नाही, असं काय अपेक्षा नाहीये.
नाही नाही, असं काहीच नाही.
मुलींची काय अपेक्षा आहे का की मला एवढ्या तोळ्याचं मंगळसूत्र पाहिजे असं काय आहे का
नाही नाही, काहीच नाही. नाही नाही नाही, काहीच नाही.
त्यांनी त्यांच्या इच्छेने करावं पाहिजे.
की मला एवढ्या तोळ्याचं मंगळसूत्र पाहिजे, एवढ्या तोळ्याची अंगठी करणं, असं काय नाही आहे ना?
नाही, बरोबर. हो हो. बरोबर. तसं तसं काहीच नाही.
म्हणजे जे मुलगा करेल ते तुम्हाला मान्य आहे, पण ते सोन्याचं पाहिजे, बरोबर ना?
हो. योग्य आहे. हो.
हा पहिला मुद्दा आहे. तुम्ही तुमच्या मर्जीने जे काय कराल ते आम्हाला मान्य आहे, पण आम्हाला ते सोन्याचं पाहिजे.
हो.
म्हणजे हा मालकीमालकीचा विषय झाला.
हो.
दुसरा विषय, मुंबईमध्ये लग्न करताय, बरोबर आहे, तो पण तुमचा, तुम्ही कुठे करायचं कधी करायचं ते तुमच्यावरती असतं.
बरोबर.
दुसरा एक विषय असा की तुम्ही आता म्हटलात की साखरपुडा नोव्हेंबरला करायचा दिवाळीला आणि मे महिन्यात लग्न करायचं, कमी कमी त्याच्यामध्ये 6 ते 7 महिन्याचा 8 महिन्याचा फरक आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
बरोबर. जर त्या मुलीचा साखरपुडा झाल्याच्या नंतर तिला दागदागिने म्हणजे हिरव्या बांगड्या वगैरे असतात, बरोबर? पण तेवढ्या दिवस आपण महिने ठेवायचं का? असं म्हणजे असं तुमचं का आलं की आम्हाला दिवाळीला साखरपुडा करायचा आहे आणि मे महिन्यात लग्न करायचं, असं काय तुमचं नियोजन ठरलंय का? किंवा असं
नाही, ते बोलतात, मोठा गॅप
म्हणजे गॅप काय म्हटलं, एका महिन्याचा जर गॅप असेल तर ठीक आहे. हा 7 ते 8 महिन्याचा गॅप असेल म्हणजे 6 आणि हे 3 म्हणजे 9 महिन्याचा गॅप जाणवतो त्याच्यामध्ये. नोव्हेंबर डिसेंबर आणि हे म्हणजे 7-8 महिन्याचा गॅप जाणवतो. मग असं का किंवा ती पूर्ण भरली बांगड्या असणार म्हणजे तिच्या हातात हिरव्या बांगड्या असणार म्हणजे ते पूर्ण तिला तर सांभाळावं लागणार आहे. तर एकदा हिरवी बांगडी भरली की तो थोडा तिचा तो सांभाळावा लागतो, कारण ती जॉबला जाणार आहे, प्रवास करणार आहे, बरोबर. हा एका महिन्याचा असेल किंवा 15 दिवसाचा असेल तर ठीक आहे.
महिन्याचा पण लई लांब आहे.
हा, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की तुम्ही नोव्हेंबरला साखरपुडा आणि मे महिन्यात लग्न असं का?
का म्हणजे असं म्हणजे काय? म्हणजे तुला असं अगोदर का? त्याच्यामध्ये 15 दिवस
ठीक आहे, अजून तुम्ही दोघांनी मिळून ठरवा परत काय ते.
आहे ना, असं काय नाही.
हा, पण मे मध्ये लग्न नेलं फिक्स आहे.
हा.
मे मध्ये घ्यायचंय.
हो.
लग्न कुठल्या पद्धतीने?
आपण आता गावाला जातो, 2 दिवस
कुठल्या साखरपुड्यापासून कुठल्या पद्धतीत लग्न करतात?
जे रेग्युलर होतं
रेग्युलर होतं ते.
हॉलमध्ये केला तर रीतिरिवाजामध्ये, साखरपुडा ते वेगळी गोष्ट आहे.
हो.
हॉलमध्ये केला तर रीतिरिवाजामध्ये जातो.
हम्म.
थोडंसं सांगा तुम्हाला म्हणजे.
यजमानी बोला.
यजमानी बोला.
या विषयावरती आपण नंतर विषय घेतो, कारण एक विषय आपल्याला काय माहिती नाही, अजून काय दोघांची बोलणी झालेली नाही.
तुम्ही तुमच्या मार्गाने
आम्ही विषय कसा आहे की आम्ही नक्की करतो, तुम्ही आम्हाला विचारलं.
म्हणजे दोघांचं पण बोलणं व्हायला पाहिजे ना.
ठीक आहे, म्हणून तो विचार.
पण एवढं नक्की आहे की तुम्ही मुंबईला लग्न करणार.
असं थोडंसं माहिती पाहिजे ना. आपण त्याला बायकाला विचारतात नाही.
त्यामुळे त्या मालको मालकांनी ठरवलं बरोबर आहे.
हो हो, ते कारण
आणि
एका महिन्याचं सगळं एक करून
मालकोलके ठरवून घ्या, आम्हाला पहिल्या म्हणजे 8 दिवस आधी कळवा.
हो.
गाव तर पहिला पाहिजे, सर्व गोष्टी म्हणजे पहिला गाव.
आपण आधी ठरवूया, बसूया.
हो हा, मुलीकडून म्हणजे आमच्याकडे
नाही, त्यांना विचारलं म्हणजे आपण मुलीला विचारलं हे विचारलं सर्व आपणच बोलतो.
आता कसं झालं, आपणच बोलतोय तर दोन्ही आपलेच आहेत.
नाही, असं काय हो हो
आता ठीक आहे, मुलं मुलीकडून ऐक, मुलीकडून तुला काय अपेक्षा आहे का की मला दागिना पाहिजे किंवा मला सूटबूट पाहिजे?
सूटबूट पाहिजे.
हा
नाही, पण आमच्यामध्ये कसं माहिती आहे, रिवाज आहे आमच्यामध्ये. मुलाला अंगठी आणि एक ड्रेस असतो. हो.
तो तर आहे, पण काय माहितीये, हे विचारलं का बरं?
नाही,
मुलगा काय म्हणतो, मला कमीत कमी 5 तोळ्याची अंगठी पाहिजे.
हो हो हो, बरोबर.
मला विचारलं का तुम्ही? नाही ना.
हम्म.
म्हणून आपण काय विचारलं की ते जे देतील ते तुला मान्य करावं लागेल, मग भले ते 1 ग्रामची असेल किंवा तो 1000 रुपयाचा सूट असेल, मग जे काय त्यांच्या ऐपतीप्रमाणे देतील ते तुला घ्यावं लागणार आहे.
हम्म.
आणि हे काय तुम्हाला ते देते ते त्यांच्या ऐपतीप्रमाणे, कारण दोन्ही बाजू आपल्याला सांभाळायचे आहे.
सांभाळायचे बरोबर.
कारण कसं असतं, आज तुम्ही लाखो रुपये जरी कर्ज केलं तर ते आयुष्यभर त्यांना फेडावं लागतं,
नाही, ते त्यालाच भेटायचं आहे.
नाही, कर्जाचा विषय ना, दागिन्याचा भाव काय झाला काय तुम्ही
बरोबर आहे?
हो
बघा.
हा, ह्या सगळ्या
सोन्याचा भाव
थोड्याफार म्हणा
गोष्टी
दोघांनी समजून घेतात तर बरोबर.
गेला त्या हिशोबाने
बरोबर.
सोन्याचा भाव वाढलाय.
मागणी टाकले म्हणजे त्यांच्या सोन्याचा जरी बोलले तर त्यांच्या हिशोबानेच बनवलं. सोन्याचा भाव काय आधी बघा तुम्ही, त्या हिशोबाने चालू.
बरोबर.
तुम्ही 2 तोळ्याचा मंगळसूत्र गेला तर 2.5 लाख रुपये पाहिजे.
हो हो.
हा, त्यांच्या ऐपती प्रमाणे आता मगाशी
हा,
एक मंगळसूत्र जात आहे.
झालं त्यांच्या ऐपती.
की मला एवढं तोळ्याचं मंगळसूत्र पाहिजे, एवढं तोळ्याची अंगठी पाहिजे, असं काय नाही आहे ना.
नाही, बरोबर. हो हो, बरोबर. तसं तसं काहीच नाही.
म्हणजे जे मुलगा करेल ते तुम्हाला मान्य आहे, पण ते सोन्याचं पाहिजे, बरोबर ना?
हो, योग्य असतं. बरोबर. हो
हा पहिला मुद्दा आहे. तुम्ही तुमच्या मर्जीने जे काय कराल ते आम्हाला मान्य आहे, पण आम्हाला ते सोन्याचं पाहिजे.
हो
म्हणजे हा मालकी विषय झाला.
हो.
दुसरा विषय, मुंबईमध्ये लग्न करताय, बरोबर आहे, तो पण तुमचा तुम्ही कुठे करायचं कधी करायचं ते तुमच्यावरती असतं.
बरोबर.
दुसरा एक विषय असा की तुम्ही आता म्हटलात की साखरपुडा नोव्हेंबरला करायचा दिवाळीला, आणि मे महिन्यात लग्न करायचं, कमी कमी त्याच्यामध्ये 6 ते 7 महिन्याचा 8 महिन्याचा फरक आहे,
हम्म. अच्छा. हम्म.
बरोबर. जर त्या मुलीचा साखरपुडा झाल्याच्या नंतर तिला दागदागिने म्हणजे हिरव्या बांगड्या वगैरे असतात, बरोबर, म्हणजे तेवढ्या दिवस आपण महिने ठेवायचं का?
हा. नाही, त्याच्यात
असं म्हणजे असं तुमचं का आलं की मला आम्हाला दिवाळीला साखरपुडा करायचा आहे आणि मे महिन्यात लग्न करायचं आहे, असं काय तुमचं नियोजन ठरलंय का?
हम्म.
किंवा असं
नाही नाही, असं म्हणजे मी माझ्याशी बोलत होतो तसं नाही.
नाही तर ते बोलतात मोठा गॅप असतो.
सर्वांच्या मिळून मग
म्हणजे गॅप काय म्हटलं, एका महिन्याचा जर गॅप असेल तर ठीक आहे,
हा तर ठीक आहे.
हम्म.
हा 7 ते 8 महिन्याचा गॅप असेल म्हणजे 6 आणि हे 3 म्हणजे 9 महिन्याचा गॅप जाणवतो त्याच्यामध्ये, नोव्हेंबर डिसेंबर आणि हे म्हणजे 7-8 महिन्याचा गॅप जाणवतो. मग असं का किंवा ती पूर्ण भरली बांगड्या असणार, म्हणजे तिच्या हातात हिरव्या बांगड्या असणार, म्हणजे ते पूर्ण तिला तर सांभाळावं लागणार आहे.
नाही.
तर एकदा हिरवी बांगडी भरली की तो चुडा तिचा तो सांभाळावा लागतो, कारण ती जॉबला जाणार आहे, प्रवास करणार आहे, बरोबर.
हम्म.
हा, एका महिन्याचा असेल किंवा 15 दिवसाचा असेल तर ठीक आहे.
महिन्याचा पण लई लांब आहे.
हा, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की तुम्ही नोव्हेंबरला साखरपुडा आणि मे महिन्यात लग्न असं का?
का म्हणजे असं म्हणजे काय? म्हणजे तुला असं अगोदर का त्याच्या म्हणजे
चालेल ना, नंतर
ते ठीक आहे, अजून परत तुम्ही दोघांना मिळून ठरवा परत काय ते.
15 दिवस अगोदर पण घेऊ शकतो.
नंतर पण चालेल ना, असं काय नाही.
हा, पण मे मध्ये लग्न येणार फिक्स आहे.
हा, हो.
मे मध्ये घ्यायचं आहे ना?
तुम्ही तुमचा निर्णय घ्या, असं काही
बरोबर, थोडी
गॅप पडतो.
आपण आता गावाला जातो, 2 दिवस अगोदर
हा.
एक दोन
काय
हा.
लग्नाचं पुढे कसं काय ते तुम्ही सांगा आमचं लग्न.
म्हणजे आम्ही मे महिन्यात
लग्नाचा कार्यक्रम आहे तो एक साधारण मेच्या दरम्यान.
मेच्या दरम्यान ठेवलं.
लग्नाचा लहान आहे मे
हो.
म्हणजे मे महिन्यापर्यंत लग्नाचा कार्यक्रम
हो हो.
मेच्या मिडलमध्ये येत असेल ना?
आणि दिवाळीला साखरपुडा करायचा.
साखरपुडा आधी घ्यायचा.
दिवाळीला साखरपुडा.
तुमचं काय मत आहे त्याच्यावरती?
हा.
तुमचं काय मत आहे? तुम्हाला हे चालणार आहे की तुमचं काय असं मत आहे बाबा याच्यावर?
नाही, पहिला म्हणजे काय होतं, लग्न गावी आहे की मुंबईला आहे?
पॉईंट.
हा पॉईंट आहे.
हा, मुंबईला आहे.
मुंबईला.
बघा कसं आहे माहिती आहे, आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे लग्न मुंबईला घेताय, बरोबर आहे.
हो.
आता ते मुंबईला तुम्ही हॉलमध्ये करणार की वैदिक पद्धतीने करणार की कोर्टात करणार, हा शेवटी तुमचा मालको मालकीचा विषय आहे, बरोबर आहे.
मालका मालकी बरोबर. हो हो.
हा एक विषय राहिला. राहिला दुसरा विषय दागदागिन्याचा असतो.
हम्म.
आता काय तुम्ही बोलत नाही म्हणून आता आम्हाला बोलावं लागतं, बरोबर आहे.
नाही नाही, हा बरोबर.
कारण दागदागिने जे असतात हे आपले तीन रीतिरिवाज तीन ठरलेले असतात, मणिमंगळसूत्र, कानातले आणि अंगठी, बरोबर आहे.
बरोबर. हो. बरोबर.
आता हे तुम्हाला किती तोळ्याचं पाहिजे असं काय अपेक्षा आहे का?
नाही नाही, असं काय अपेक्षा नाही आहे.
नाही नाही, असं काहीच नाही.
मुलींची काय अपेक्षा आहे का की मला एवढ्या तोळ्याचं मंगळसूत्र पाहिजे, असं काय आहे का?
नाही नाही, काहीच नाही. नाही, नाही नाही, काहीच नाही, काहीच
त्यांनी त्यांच्या इच्छेने करावं पाहिजे.
आज व्हॉट्सअपचा वगैरे आणि फेसबुकचा किंवा इंस्टाग्रामचा जमाना आहे. आज तुमचं जे लग्न होणार आहे किंवा जे जुळलंय तुमचं, तुझा ममता, तुझा पंकजच्या व्यतिरिक्त कोणाबरोबर तुझा अफेअर आहे का?
नाही ना? पंकज, ममताच्या व्यतिरिक्त तुझं दुसऱ्या कुठल्या मुलीवर अफेअर आहे का? हे काय विचारतोय की आजच्या घडीला हा युग चाललेला आहे, लग्नाच्या पाठावरनी मुली किंवा मुलगा पळून जातात आहे आणि त्याचा त्रास आईवडिला, दोन्ही मुलांच्या आईवडिलांना होतोय, पुन्हा दोन्ही गावाला होतोय. म्हणजे तो होऊ नये म्हणून मी आज तुम्हाला या दोघांनाही प्रश्न विचारतो. म्हणजे तुमचा आता कुठे नाही आणि ह्याच्या पुढेही पाहिजे नाही, बरोबर आहे? अजून काय तुम्हाला विचारायचं?
तुला काय विचारायचं असेल तर विचारू शकतो.
तुम्हाला दोघांना जर काही एकमेकांना विचारायचं असेल तरी विचारू शकता.
सर्वांना दोन्ही गावाच्या सामने पंकज तुलाही विचारू शकतो. म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे नंतर. त्याचे मामले जरी बोलले तर आपण दोन गावं, साखरे गाव आणि
कारण कसं असतं माहितीये, मुलगीच्या पसंत झाल्याच्या नंतर किंवा मुलग्याची पसंती झाल्याच्या नंतर ती मला मुलगी पसंत नव्हती तर तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या दबावामुळे किंवा दबावामध्ये आहात का, की दबावामुळेच मी मुलाशी लग्न करते, असा काय तुझा प्रश्न आहे?
नाही.
तुझ्या आई वडिलांच्या दबावामुळे तू त्या मुलीशी लग्न करतोस असा काय आहे का? तर दोघांच्या सहमतीने आज लग्न होतंय किंवा आज ते जुळवणे आपण करतोय,
हो. हो.
ठीक आहे. तर अजून काय विचारायचं आहे?
बाकी त्यांची कशी पुढच्या कसं पद्धतीने लग्न करतात, कसं काय मुलगीचं त्यांची
हे होऊ दे, चहा पाणी झाल्याच्या
चहा पाणी झाल्यानंतरच बाकीचे आपण विषय बोलू.
चहा पाणी झाल्याच्या नंतर आपण बाकीच्या नंतर प्रश्न विचारू.
चहा पाणी झाल्यानंतर.
पहिले प्रश्न सोडत असेल तर.
काय द्यायचे?
फोटो काढू.
जा जा जा. इकडे बघ ममता.
हे काढलं का रे?
इकडे बघ ममता, इकडे बघ.
जेवढा
हा चल बाबा, चहा दे, चहा दे. पसंतीचा कार्यक्रम आहे. चहा पी, चहा प्यायला लागेल.
काढलेलं सर्व.
मग दूध आहे का बघ, मग दूध द्यायला लागेल.
मान केला.
येतेच ते.
असू द्या, असू द्या.
दूध द्यायला लागेल, दूध लागेल का मग?
सांगायचं आम्हाला दूध दिलं अगोदर आहे की नाही आम्हाला सांगायचं.
चला, हे भरली का चहा भरली?
यांच्याकडून पहिले,
त्याला बोल.
त्यांच्याकडून
तुम्ही सर्व मंडळी आमच्या नागपुरी गावात आलात, हा कार्यक्रमाला तुमचा तुम्ही दोन शब्द बोललात तर आमच्या गावात तुमचे सर्वांचे तुमचा आभार आणि हा कार्यक्रम संपूर्ण जाहीर करतो. धन्यवाद.
आता तुमचे काय फोटो वगैरे काढायचे ते काढा आणि आपल्या बाहेर.